स्वाध्याय इयत्ता आठवी, विषय इतिहास, पाठ तिसरा, ब्रिटिश सत्तेचे परिणाम. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. पोर्तुगीज डॅश फ्रेंच ब्रिटिश हे भारताची बाजारपेठ काबीज करण्याच्या सत्तास्पर्धेत उतरले. उत्तर डच. 2. 1802मध्ये डॅश पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. उत्तर दुसरा बाजीराव. 3. जमशेदजी टाटा यांनी डॅश येथे टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला. उत्तर जमशेदपूर. प्रश्न दुसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. 1. मुलकी नोकरशाही. इंग्रजांना भारतात इंग्रजांची सत्ता दृढ करण्यासाठी नोकरशाहीचीही गरज असल्याने लॉर्ड कॉर्नवालिस याने नोकरशाहीची निर्मिती केली. इंग्रजी शासनाचा मुलकी नोकरशाही हा महत्त्वाचा घटक बनला. त्याने कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खाजगी व्यापार करू नये असा नियम घालून दिला. त्यासाठी त्याने अधिकाऱ्यांचे पगार वाढवले. जिल्हा शासनाचा प्रमुख जिल्हाधिकाऱ्याची महसूल गोळा करणे, न्याय देणे, शांतता व सुव्यवस्था राखणे ही जबाबदारी असे. या अधिकाऱ्यांची भरती इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस या स्पर्धात्मक परीक्षेद्वारे केली जाऊ लागली. 2. शेतीचे व्यापारीकरण. शेतकरी पूर्वी प्रामुख्याने अन्नधान्य पिकवत असून हे अन्नधान्य त्यांच्या घराच्या वापरासाठी व गावाची गरज भागवण्यासाठी उपयोगी पडत असे. त्यानंतर इंग्रज सरकारने कापूस, नीळ, तंबाखू, चहा इत्यादी नगदी पिकांना उत्तेजन दिले. अन्नधान्याच्या लागवडीपेक्षा नफा मिळवून देणारी व्यापारी पिके घेण्यावर भर दिला जाऊ लागला. त्या प्रक्रियेला शेतीचे व्यापारीकरण असे म्हणतात. 3. इंग्रजांची आर्थिक धोरणे. उत्तर. भारतावर प्राचीन काळापासून आक्रमणे होत राहिल्याने येथे अनेक आक्रमक स्थायिक झाले. त्यांनी येथे राज्य केले तरी भारताच्या अर्थव्यवस्थेत मूलभूत बदल न करता येथील संस्कृतीशी समरस झाले. परंतु इंग्रजांनी भारताच्या अर्थव्यवस्थेत मूलभूत बदल केले. इंग्लंडमध्ये झालेल्या औद्योगिक क्रांतीमुळे भांडवलशाही अर्थव्यवस्था रूढ झाली होती. त्यांनी भारतात या व्यवस्थेला पोषक अशी अर्थव्यवस्था रुजवल्यामुळे इंग्लंडचा आर्थिक लाभ झाला होता. परंतु भारतीयांचे मात्र आर्थिक शोषण होऊ लागले.
प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. भारतातील शेतकरी कर्जबाजारी झाले. उत्तर, इंग्रजांनी भारतात महसूल गोळा करण्याच्या पद्धतीत महत्त्वाचे बदल केले. त्यांनी शेतकऱ्यांना शेतसारा रोख रकमेत व ठराविक वेळेत भरावा अशी सक्ती केली. हा शेतसारा वेळेत न भरल्यास शेतकऱ्यांची जमीन जप्त केली जाईल असा नियम केला. शेतकरी शेतसारा भरण्यासाठी येईल त्या किमतीला पीक विकू लागले. व्यापारी व दलाल वाजवीपेक्षा कमी दराने त्यांचा माल खरेदी करू लागले. प्रसंगी शेतकऱ्यांना शेतसारा भरण्यासाठी सावकाराकडे जमीन गहाण टाकून कर्ज घ्यावे लागले. त्यामुळे भारतातील शेतकरी कर्जबाजारी झाले. 2. भारतातील जुन्या उद्योगधंद्यांचा ऱ्हास झाला. उत्तर, इंग्रज सरकार भारतातून इंग्लंडला जाणाऱ्या मालावर जबरदस्त कर आकारत असे. या उलट इंग्लंडमधून येणाऱ्या मालावर अतिशय कमी कर आकारण्यात येई. इंग्लंडमधून येणारा माल हा यंत्रावर तयार झालेला असल्यामुळे त्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर व कमी खर्चात होई. अशा स्वस्त मालाची स्पर्धा करणे भारतीय कामगिरांना कठीण झाले. त्यामुळे भारतातील जुन्या उद्योगधंद्यांचा ऱ्हास झाला. प्रश्न चौथा, पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करा. व्यक्ती कार्ये. लॉर्ड कॉर्नवालिस कार्य नोकरशाहीची निर्मिती केली. लॉर्ड बेंटिक सतीबंदीचा कायदा केला. लॉर्ड डलहौसी विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. William Jones Asiatic Society of बंगालची स्थापना केली.